करा उन्हाळा कूल कूल, गोकुळ सोबत गोकुल.
गोकुळ सोबत गोकुल.
संजय गांधी लाभार्थ्यांच्या मंजूर आदेश पत्रांचे खासदार धैर्यशील माने यांच्या हस्ते वाटप. हातकणंगले तालुका संजय गांधी निराधार समितीच्या वतीने मंजूर झालेल्या दोन हजार लाभार्थ्यांना मंजूर आदेश पत्राचे वाटप करण्यात आले. हा कार्यक्रम हातकणंगले तहसीलदार कार्यालयात संपन्न झाला. मंजूर झालेल्या लाभार्थ्यांना मंजूर आदेश पत्राचे वाटप खासदार धैर्यशील माने यांच्या हस्ते करण्यात आले. यावेळी समितीचे अध्यक्ष झाकीर हुसेन भालदार यांनी स्वागत प्रस्तावित केले. यावेळी खासदार धैर्यशील माने म्हणाले,
मी निश्चितपणे या ठिकाणी सांगू इच्छितो की ज्याने आयुष्य तुमच्या प्रत्येकाच्या आयुष्यामध्ये तुमचा संघर्ष, तुम्ही केलेला प्रामाणिक प्रयत्न, आज ही शासनाची योजना आहे, त्याच्यातनं पंधराशे रुपये मिळतात आणि काय घर चालत नाही, पण तरी सुद्धा माझी नोंद शासन घेत आहे आणि शासनानं मला रेकग्नाइज केलंय, माझं स्वीकृती केली आणि मी कुठंतरी शासनाचा मी जाणवतोय की केलेलं कामाची नोंद कुठंतरी आहे, याचं या ठिकाणी प्रमाणपत्र म्हणून खऱ्या अर्थाने या योजनेचा लाभ आपल्यापर्यंत त्या ठिकाणी.
यावेळी तहसीलदार सुरेश बेल्लेकर, माजी जिल्हा परिषद सदस्य अरुण पाटील, राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष तालुका अध्यक्ष संभाजी पवार, यासीन मुजावर, रमेश घोरपडे, शकील जमादार, नायब तहसीलदार संदीप चव्हाण आदींसह समितीचे सदस्य मोठ्या संख्येनं उपस्थित होते. MAZA MAHARASHTRA NEWS, Kolhapur.